राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सोलापूर जिल्ह्याचे पदाधिकारी नुकतेच जाहीर केले असून विविध सेलच्या नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले आहे. यामध्ये सोलापूर VJNT सेलच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी रुपेश कुमार भोसले यांची फेरनिवड करण्यात आली आहे. ही निवड पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या आदेशानुसार प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रुपेश कुमार भोसले VJNT सेलच्या अध्यक्षपदाची जबाबदारी अतिउत्तम पद्धतीने त्यांनी हाताळली आहे. पक्षाच्या आदेशाप्रमाणे पक्षाचे काम प्रामाणिकपणे पार पाडले आहे. सभासद नोंदणी अभियानामध्ये सोलापूर शहर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळवले आहे. पक्षाकडून दोन वेळा रुपेश कुमार भोसले यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचा सत्कारही करण्यात आला आहे. याच कार्याची दखल घेऊन त्यांची पक्षाने VJNT सेलची जबाबदारी पुन्हा त्यांच्याच खांद्यावर सोपवली आहे. या त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा व आशीर्वाद अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिले आहेत. या निवड प्रक्रियेबाबत सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी general secretary Pramod Bhosale, social media अध्यक्ष वैभव गंगणे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, OBC शहराध्यक्ष अनिल छत्रबंद, वैद्यकीय शहराध्यक्ष बसवराज कोळी, सामाजिक न्याय विभाग प्रमुख राजू बेळेनवरू, OBC कार्याध्यक्ष इरफान शेख, सामाजिक न्याय कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, वक्ता सेल अध्यक्ष नागेश निंबाळकर, विधानसभा अध्यक्ष अमीर शेख, सांस्कृतिक विभाग शहराध्यक्ष आशुतोष नाटकर व मित्रपरिवार यांची उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.